लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतातील पहिलं निवडणूक व्यवस्थापन सॉफ्टवेअर सिंहासन आता महाराष्ट्रातील नाशिकमध्ये विकसित करण्यात आलंय. हे सॉफ्टवेअर विशेषतः राजकीय उमेदवार, निवडणूक व्यवस्थापक आणि राजकीय सल्लागार यांच्यासाठी डिझाईन करण्यात आलंय. सिंहासनाच्या माध्यमातून संबंधित प्रभागाचा सविस्तर डेटा, मागील निवडणुकांचे बूथनिहाय निकाल, मतदार याद्या तसेच प्रचारासाठी आवश्यक असलेली गाणी, भाषणांचे मुद्दे आणि सोशल मीडियासाठी लागणारा कंटेंट एकाच ठिकाणी उपलब्ध होतोय. या सॉफ्टवेअरचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यामधील मराठी भाषेत संवाद साधणारा ए आय आधारित सल्लागार. या ए आय सल्लागारच्या मदतीनं उमेदवारांना आपल्या निवडणूक प्रचाराची रणनीती अधिक प्रभावीपणे आखता येणार आहे. सिंहासन सॉफ्टवेअरविषयी अधिक माहिती किंवा डेमोसाठी इच्छुकांनी खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. संपर्क क्रमांक ऐंशी पंचावन्न बावीस अठ्ठ्याऐंशी वीस अथवा पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याण्णव वीस.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.